जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज मी येथे नमूद करतो आणि प्रत्येकाला माहीतसुद्धा आहे की मी निष्ठावंत शिवसैनिक आहे, म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा. आज या नायगाव पूर्व विभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक मीच जपत आहे. हे त्याचं प्रमाणे असंख्य उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक माझ्यासोबतच आहेत, कारण मी माझ्या वडिलांच्या विचाराने चालतो. आज माझे वडील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून गणले जातात आणि माझे वडील माझ्यासाठी जगातील सर्वात मोठी देवाने मला नशिबाने दिलेली देणगी आहे. आज वडिलांचे शब्द म्हणजे माझ्यासाठी अखेरचा शब्द आहे, पण तेही त्यांचे चांगले विचार असतील तर समाजात कुणालाही न दुखवता जर सामाजिक कार्य करीत असताना जर मला त्यांचे विचार पटत असतील तर मी ते ऐकतो, कारण वडिलांचे विचार जर ऐकले आणि त्याप्रमाणे जर माझे कार्य झाले तर तो माझ्या पत्रकारितेला शोभण्यासारखे असतील तर ते मी ऐकतो. पण आता माझे वडील मला कोणत्याच बाबतीत विरोध करीत नाही, कारण त्यांना माहीत आहे की मी सर्वोत्तम कार्य करीत आहे. आज माझे वडील भर रस्त्यात मला मिठीसुद्धा मारतात, माझ्या सामाजिक कार्याचे कौतुकसुद्धा करतात, याचा मला अभिमान आहे. कारण या जगामध्ये जर वडिलांचा वरदहस्त ज्याच्या मस्तकावर असतो त्याचे या जगात कोणी काहीच वाकडे करू शकत नाही आणि शकणारही नाही. ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा वरदहस्त आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मस्तकावर आहेच, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वरदहस्त आदित्य उद्धव ठाकरे यांच्या मस्तकावर आहे, तर त्यांचे कोणी कितीही आले तरी काहीच वाकडे करू शकणार नाही. त्याचप्रमाणे आज या व्हिडिओ काढण्यामागचे प्रयोजन म्हणजे सोशल मीडियाच्या बाबतीत एक पत्रकार म्हणून मी बोलत आहे की आज यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल काही वेडेवाकडे व्हिडिओ काही जण अपलोड करून दाख टाकत आहेत. यावर सायबर क्राईम गुन्हा का दाखल होत नाही बरं? यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यांना काय कोणी अनुमती दिली आहे की ते त्यांचे पालन करीत आहेत? जर इतर लोक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल केलेले विधान किंवा अपलोड केलेले व्हिडिओ, फोटो जर गुन्ह्यास पात्र ठरले जातात तर आमच्या उद्धव साहेबांबद्दल सुद्धा आक्षेपार्ह व्हिडिओ जर कोणी अपलोड केले आणि करून टाकत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, कारवाई होण्याची गरज आहे. मी यूट्यूबला सुद्धा विनंती करतो याची या गोष्टीची त्यांनी सुद्धा दखल घेण्यात यावी. आज आमच्यासाठी आमचे उद्धव साहेब दैवताप्रमाणे आहेत, कारण कोरोनाचा तो भयंकर काळ आठवला तरी आम्हाला जगवणाऱ्या उद्धव साहेबांना आम्ही या जन्मात सुद्धा विसरू शकणार नाही.
त्या भयंकर कोरोनाच्या काळात माझ्या साडूला आणि मेवणीला सुद्धा कोरोना झाला होता. त्याचप्रमाणे माझ्या पत्नीला सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह दाखवला होता. पण माझी इम्युनिटी पॉवर जास्त असल्यामुळे मला कोणताच त्रास झाला नाही. हे माझे मी सुदैव समजतो. ज्याप्रमाणे त्यांच्यावर उपचार केले गेले, क्वारंटाईन केलं गेलं, तेव्हा माझी पत्नी आणि मेहुणी वाचली. पण डॉक्टरांच्या देखरेखीखाली माझा साडू सुद्धा वाचले असते, पण त्यांना डायबिटीज झाला होता, डायबिटीज पेशंट होते ते, त्यामुळे ते वाचू शकले नाही. पण याचे खापर मी इतरांप्रमाणे डॉक्टरांना दोष देऊन फोडू शकत नाही. पण काही बोगस डॉक्टरांनी आज पेशंटच्या बाबतीत कोरोना काळात सुद्धा फायदा करून घेतला आहे. तेव्हा किडनी, डोळे, लिव्हर याचा वापर अशा प्रकारे झाला की जणू काय मटणाची दुकानेच आहेत. प्रत्येकाने यावर आवाज उठवला पाहिजे, हवा होता. जर अशा बोगस डॉक्टरांवर कारवाई झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्यांना मानवी अवयवांचा कोरोना स्वरूप दाखवून व्यापार केला अशांना शिक्षा झाली पाहिजे. आज आपल्या वसई विरार नायगाव पूर्व विभागात असे बोगस डॉक्टर भाड्याने मिळतात, जे हॉस्पिटलवाले त्यांना पेशंटच्या ऑपरेशनसाठी भाड्याने मागवतात आणि मग पेशंट दगावतो. यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज प्रत्येक डॉक्टराची डिस्पेन्सरी असो व हॉस्पिटल असो, तो डॉक्टर प्रॉपर डॉक्टर आहे की डॉक्टर पदवीचा गैरवापर करत आहे हे तपासले गेले पाहिजे. आज यावर आवाज मी उठवत आहे, मला साथ द्या. मी स्वतः विजिलन्ससुद्धा आहे आणि त्यांचे दुकान त्यांनी मांडले आहे ते तुम्ही ताबडतोब बंद करा, कारण मी तुमच्यापर्यंत तुमचा पर्दाफाश करण्यासाठी पोचलो तर तुम्हाला नाकी न होतील. हे बोगस डॉक्टरांना माझं आवर्जून सांगणे आहे. आणि मनुष्यवधाचा गुन्हा तसेच चारशे वीस केल्याचा गुन्हासुद्धा तुमच्यावर दाखल होऊ शकतो, हे लक्षात घ्या. आणि बोगस डॉक्टरांना हात जोडून विनंती आहे की मला तुमच्यापर्यंत पोहोचू देऊ नका. ज्यावेळेस मी तुमच्यापर्यंत पोहोचतो तर बोगस डॉक्टरांचं दुकान ताबडतोब बंद केलं जाईल, हे लक्षात ठेवा. मग कोणत्याही वॉशिंग मशीनमध्ये किंवा कोणत्याही वॉशिंग पावडरने तुमचं कलंक पुसला जाणार नाही, ही चेतावणी मी आज बोगस डॉक्टरांना देत आहे. जय महाराष्ट्र, जय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा विजय असो. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.